नमस्कार, Competitive Exams Hub या आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर शासनाच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना स्वतःच्या सातबारावरतील स्वतःच्या शेतातील पिकांच्या नोंदणीकरता उपलब्ध करून देण्यात आलेली तरतूद म्हणजेच इ-पिक पाहणी. राज्यामध्ये ई पीक पाहणी प्रकल्प राबवला जात आहे. याच्या अंतर्गत खरीप असेल, उन्हाळी असेल, रबी असेल, तिन्ही प्रकारच्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येते. परंतु आपण जर पाहिले तर यावर्षीचा खरीप हंगाम सुरू झालेला जुलै महिन्यात जवळजवळ संपत आला तरी देखील शेतकऱ्यांना अद्याप देखील ई पीक पाहणी करता येत नाही, कारण राज्य शासनाच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस करता अद्याप देखील खरीप हंगामाची ई पीक पाहणी सुरू करण्यात आलेली नाही. पण पण खरीप हंगाम व रबी हंगाम आणि उन्हाळी हंगाम या तिन्ही हंगामासाठी वेगवेगळ्या कालावधीत निश्चित केंद्र शासनाच्या माध्यमातून क्रॉप सर्व ॲप्लिकेशन देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये ई पीक पाहणी करण्यासाठीचे निर्देश प्रत्येक राज्य सरकारांना देण्यात आलेले आहेत. परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशन अपडेट करण्यात आलेले आहे. त्याचे नवीन व्हर्जन लॉन्च करण्यात आलेले आहे, जेणेकरून ई पीक पाहणीच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून राज्य सरकार बरोबरच या ॲप्लिकेशनचा डाटा केंद्र शासनाने देखील मिळणार आहे आणि शेतकऱ्याला देखील कुठल्याही प्रकारचा न बदल करता ई पीक पाहण्याचा ॲप्लिकेशनचा वापर करता येणार आहे. याच्या संदर्भातील काही हालचाली सुरू असल्यामुळे अद्याप देखील राज्य शासनाच्या माध्यमातून पाहणी करण्यात आलेली नाही. याच्या आधी सुद्धा आपण पाहिलेले आहे की ई पीक पाहणी प्रकल्प हा एक ऑगस्ट पासून सुरू करण्यात आलेला होता. साधारणपणे हा प्रकल्प राज्यांमध्ये दोन हजार चोवीस मध्ये पंधरा जुलै पासून सुरू होईल अशा प्रकारच्या अपेक्षा होती, परंतु अद्याप देखील हा सुरू करण्यात आलेला नाही. तर साधारणपणे यांच्या संदर्भातील शासनाच्या माध्यमातून घोषणा केली जाईल आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना पाहणी करण्यासाठी आवाहन केले जाईल आणि याच्या नंतरच शेतकऱ्यांना पाहणी करता येणार आहे. त्यानंतरच शेतकऱ्यांना आपले ई पीक पाहणी करण्याचे डुप्लिकेट ॲप्लिकेशन डाउनलोड केले जात आहे आणि पुन्हा त्यांना लहान आणि त्यांना मनस्ताप या ठिकाणी आलेले आहे, ते डाउनलोड करून ठेवा आणि डाउनलोड करून ठेवा आणि अशा शासनाच्या माध्यमातून सांगितल्यानंतर त्यांच्या संदर्भातील अपडेट आल्यानंतरही इथे पाहणी करायला सुरू करा. परंतु ई पीक पाहणी ही अतिशय महत्त्वाची पीक विमा मिळवण्यासाठी असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी असेल किंवा शासनाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या ज्या काही वेगवेगळ्या योजना असतील, योजनेचा लाभ घेण्यासाठी असेल, प्रत्येक ठिकाणी आपल्याला ई पीक पाहणी कंपल्सरी करण्यात आलेली आहे. हीच ई पीक पाहणी करण्यासाठीचा आवाहन केल्यानंतर हे ई पीक पाहणी करण्याचा प्रयत्न करा. सध्या आज सतरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशन सुरू करण्यात आलेले नाही.
त्याच्यामुळे तुम्हाला खरीप हंगामाची इ-पिक पाहणी करण्यासाठी त्या ॲप्लिकेशनच्या अंतर्गत खरीप हंगामात दाखवला जात नाही. करायला सुरुवात झाल्यानंतर साधारणपणे पंधरा ऑगस्ट पर्यंत याची मुदत दिली जात. यांच्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची इ-पिक पाहणी झाली नाही तर त्याला पुन्हा एकदा मुदतवाढ दिली जाते. दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस असेल, मुदतवाढी देण्यात आल्या होत्या आणि त्याच्यानंतर रबीची इ-पिक पाहणी सुरू होते, रबी होते. आता नवीन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ॲप्लिकेशन ॲप्लिकेशनची पाहणी पूर्णपणे ॲप्लिकेशनच्या शेतकऱ्याच्या माध्यमातून एक्सेप्ट केली जाणार आहे आणि दहा टक्के फक्त तलाठींच्या माध्यमातून व्हेरीफाय केले जाणार आहे. परंतु ॲप्लिकेशन थ्री पॉईंट झिरो हे नवीन अपडेट आहे. जे काही लाईव्ह फोटो असतील ते काढता येतील, असे काही बदल देखील याच्यामध्ये करण्यात आलेले आहेत. सुरू झाल्यानंतर काय करायची माहिती देखील नक्की तुम्ही घेऊन तोपर्यंत जे काही लाईव्ह फोटो असतील ते काढता येणार आहे, असे काही बदल देखील याच्यामध्ये करण्यात आलेले आहेत. आणि लवकरच इथे पाहणी सुरू होईल. सुरू झाल्यानंतर त्याच्या संदर्भातील अधिकृत सुद्धा नक्की माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. धन्यवाद.